नकाणे गावातून वीस लाखांचं शौचालय हरवले, धुळे महापालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह, शिवसेना आक्रमक. धुळे शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, जिथे तब्बल वीस लाख रुपये खर्चून बांधलेलं सार्वजनिक शौचालयच हरवलं असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं केलाय. धुळे महापालिकेनं नकाणे गावातील आदिवासी वस्तीत महिलांसाठी सुमारे वीस लाख रुपये खर्चून दहा आसनी शौचालय बांधल्याची नोंद कागदोपत्री केली आहे. विशेष म्हणजे संबंधित ठेकेदारानं नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कामाचं बिलही महापालिकेतून घेतलं आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं माहितीच्या अधिकारात हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता असं कोणतंही शौचालय अस्तित्वात नसल्याचा प्र- दावा त्यांनी केला आहे. आजही नकाणे गावातील महिला भगिनींना उघड्यावरच शौचास जावं लागत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय, असं उबाठा शिवसेनेचं म्हणणं आहे. या अजब शौचालय चोरी प्रकरणात महापालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी सामील असल्याचा आरोप करत उबाठा शिवसेनेनं आता पोलीस ठाण्यात शौचालय हरवल्याची तक्रार दाखल करण्याचा इशारा दिलाय. यामुळे धुळे महापालिकेच्या कारभाराची पारदर्शकता पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे.
दोन मिनिटं शांत बसा. धुळेकरांनो, अत्यंत घृणास्पद आणि एक अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी नकाणे गावामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी आदिवासी वस्तीमध्ये संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे बिल एकोणावीस लाखांचं मातंगताईंच्या घरापासून मातंगताईच्या घराच्या समोर शौचालय त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. ही शौचालयाची जागा या ठिकाणी आहे, आपण बघू शकतात. भाऊ थोडंसं बाजूला होऊन जा, तेजस्वी जागा दाखव. या जागेवरती आपण बघू शकता कोणत्याही प्रकारचे शौचालय या ठिकाणी बनवलेले नाही आहेत.
नदी आहे डायरेक्ट.
आपण डायरेक्ट त्या ठिकाणी पांझरा नदीचं पात्र बघू शकतात.
चौपेर फिरव, चौपेर फिरव. चौपेर फिरवणारे असं असं चौपेर असं दाखव, असं फोटो बरोबर.
पांझरा नदीला आलेला पूर, पांझरा नदीला आलेला पूर आपण या ठिकाणी बघू शकतात. हे समोरचं मातंगताईचं घर आहे आणि या मातंगताईच्या घराच्या घराच्या समोर जे शौचालय केले आहेत ते या ठिकाणी नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी शौचालय चोरीला गेलेले आहेत आणि त्या चोरीला गेलेल्या शौचालयांच्या विरोधामध्ये या सर्व नागरिकांना घेऊन जाऊन आम्ही बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनला शौचालय हरवल्याची तक्रार नोंदवणार आहोत. धुळेकरांना विचार करा, अशा प्रकारे भाजपाने गावागावामध्ये जे अकरा गावं धुळे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. आता फक्त नकाणे गावात या ठिकाणी विषय निघालेला आहे. नकाणे गावातला भ्रष्टाचार या माणसाने उघडकीस आणलेला आहे, त्याचा आपण सगळ्यांनी कौतुक करायला पाहिजे. अजून दहा गावांमध्ये असा प्रकार आपल्याला निदर्शनास आणून द्यायचा आहे. कशा प्रकारे भाजपाने भ्रष्टाचार या धुळे महानगरपालिकेमध्ये केलेला आहे, त्याला या मनपाच्या आयुक्तांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, हे आपण याचा बघू या ठिकाणी बघू शकतात. आणि या सगळ्या घटनेचा आणि या सगळ्या पैसे खाण्याच्या प्रकाराचा, भ्रष्टाचाराचा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही निषेध करत आहोत. ॲडव्होकेट बंटी भाऊ पाटील यांनी नकाणे गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे आदिवासी वस्तीमध्ये अ, पाच ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण वीस वीस लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. दोन हजार एकवीस आणि बावीसचे महानगरपालिकेचे का कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाणे ताल नकाणे गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं अ, स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत अ, योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज पाच वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाणे गावाचा समावेश होऊन या ठिकाणी सात ते आठ वर्ष अ, या ठिकाणी झालेले असताना नकाणे गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, अ, पाच ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम पाच ते दहा कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाणे गा- गावामध्ये या नकाणे गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा. नकाणे गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत, हे बिलांचे अ, ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. आ उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.